मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला होता. पहिल्याच चेंडूवरती जर पाहिलं ना तर एक धाव आली आहे. नक्कीच पहिला चेंडू आपण पाहिला ना तर थोडासा खाली राहणारा चेंडू होता, त्याच्यावरती एका धावेची मोहर मोठ्या फटक्यासाठी तयार होता, परंतु चेंडू मात्र चांगला डिलिव्हर केला गेला गोलंदाज अमोलच्या माध्यमातून. आता मात्र पुन्हा एकदा अमोल प्रसाद भुते समोर खेळताना पाहायला मिळेल आणि या ठिकाणी कुठेतरी मोठ्या फटक्यापासून वंचित ठेवण्याचं काम मात्र अमोलच्या माध्यमातून झालंय. अजूनही आपल्याकडे दहा चेंडू आणि बावीस धावांची आवश्यकता या मॅचमध्ये. दोन्ही संघाने गोलंदाजी करताना डॉमिनेट केलंय, परंतु मी जसं सांगितल्याप्रमाणे कोण नौका तारून नेईल देवाच्या गोठण्याची आणि कोण नौका तारून नेईल लवो इलेव्हन धाऊलवलीची, कारण का दोघांचं कौतुक झालं पाहिजे. आमच्याच पंचक्रोशीतून येताना आज पुन्हा एकदा पाहिलं तर लाऊड अपील केलं जाते, परंतु चला आता मात्र ज्याच्यावरती भिजताय ना जो षटकार मारू शकतो आणि प्रीतम वाडेकरला खेळताना पाहतोय. धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचली आहे नऊ धावा. तीन चेंडूवरती फक्त मला वाटतं दोन धावा खर्च केल्यात, धावा नऊ झाल्यात, अजून एकवीस बनवायच्या आहेत. एकवीस होतील का? फटका तर सजवलाय, क्षेत्ररक्षक आहे आणि फील्ड करतोय, तद्वर मला वाटतं दोन धावा मिळाल्यात. चार बॉल झाल्यात. थोडासा दोन्ही डगआउटमध्ये चिंतेचं वातावरण पुढच्या दोन चेंडूवरती असेल, कारण का एखादा षटकार आला किंवा एखादा डॉट बॉल आला तर मॅच चांगली होईल. परंतु प्रीतम वाडेकर मैदानाच्या आतमध्ये एकटा लढतोय, प्रयत्न करतोय, तर दुसऱ्या बाजूला अमोला देखील आपण पाहतोय. लाजवाब मॅच या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. फटका तर सजवलाय, त्या ठिकाणी प्रोटेक्शन आहे, क्षेत्ररक्षक आहे, फील्ड करतोय, फेकी देखील चांगली झाली आहे. दुसरी जाव जर घेतली असती तर खरोखरच दोन धावा देखील झाल्या असत्या. स्वतःकडे स्ट्राईक ठेवली आहे, एक चेंडू निर्णायक असेल. धावा झाल्या त्या बारा धावा. एक अविस्मरणीय क्षण आणि मॅच आमच्या भेटीला या स्पर्धेच्या माध्यमातून आली आहे. एका बाजूला दत्तगुरु क्रिकेट संघ देवाचे गोठणे, तर दुसऱ्या बाजूला लवो इलेव्हन धाऊलवली. सर्वात महत्वाचा चेंडू घेऊन अमोल पोकळेला आपण पाहतोय. आजपर्यंत कित्येक सामने आपल्या संघाला जिंकून दिलेत. कुठेतरी आता चुकी करतोय अमोल आणि चुकीला माफी नाही आहे. चेंडू वाईट आपल्याला पाहायला मिळाला. धावा जर पाहिल्या तर जाऊन पोहोचल्यात तेरा. अजूनही सतरा धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. मी जसं सांगितल्याप्रमाणे सर्वात महत्वाचा चेंडू घेऊन.